नमस्कार मंडळी, मी आहे तुमची ASHA Didi, तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी सदैव तुमच्यासोबत. आज आपण जाणून घेणार आहोत सामान्य आरोग्य समस्या आणि त्यावर योग्य उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. 1 नंबर, ताप म्हणजे काय? मंडळी, ताप हा आजार नाही, तर अनेक आजारांचे लक्षण आहे. काही सौम्य ताप घरच्या घरी बरे होतात, पण कधीकधी ताप गंभीर आजाराचे संकेत देतो. सामान्य तापमान 98.2 डिग्री फॅरनहाईट किंवा 36.8 डिग्री सेल्सिअस. जंतू शरीरात गेल्यावर शरीर उष्णता वाढवते, ताप येतो. तापाचे व्यवस्थापन. सौम्य ताप 1 ते 2 दिवस विश्रांती घ्या. भरपूर पाणी, ताक, सूप, भाताची पेज, हलका आहार, तेलकट तिखट टाळा. अंगदुखी, डोकेदुखी असल्यास पॅरासिटामॉल दिवसातून 3 वेळा एक गोळी प्रौढांसाठी. 2 दिवसात ताप न उतरल्यास PHCला रेफर करा. तात्काळ रुग्णालयात पाठवा जर थंडी वाजणे, अंगावर पुरळ येणे, जास्त झोप येणे, मान ताठ होणे, लहान बाळाला ताप, 99 डिग्री फॅरनहाईटपेक्षा जास्त ताप धोकादायक. पहिला डोस द्या, ताबडतोब रुग्णालयात घ्या. 103 डिग्री फॅरनहाईटपेक्षा जास्त ताप, स्पॉन्जिंग करा, पॅरासिटामॉल द्या, लगेच रेफर करा.
2. वेदना, पेन. वेदना म्हणजे शरीराचा इशारा आहे. सौम्य वेदना, डोके, पाठ. पॅरासिटामॉल, विश्रांती, हलका तेल मालिश. तात्काळ रेफर करा जर छातीत किंवा पोटात तीव्र वेदना, झटके, मान ताठ आणि डोकेदुखी, भाजणे किंवा सांधे दुखणे. 3. सर्दी खोकला. हा सर्वात सामान्य संसर्ग आहे. ठोस औषध नाही, पण लक्षणांवर उपचार करता येतात. घरगुती उपाय: मध, आलं, तुळस चहा, कोमट पाणी, पोषणयुक्त आहार, गरज असल्यास पॅरासिटामॉल.
4. जखम व अपघात. प्रथमोपचार. रक्त न येणारी जखम. हात साबणाने धुवा, स्वच्छ पाण्याने जखम धुवा, स्वच्छ कापड किंवा गॉज लावा, टिटॅनस इंजेक्शनसाठी रेफर करा. जखमेवर शेण, माती, दारू वापरू नका. रक्त येणारी जखम. जखमी भाग उंच ठेवा, स्वच्छ कापडाने दाब द्या, रक्त जास्त असल्यास लगेच रुग्णालयात घ्या. 5. कुत्रा चावा, डॉग बाईट. रेबीज हा प्राणघातक आजार आहे. अँटी रेबीज व्हॅक्सीन वेळेत घेतल्यास जीव वाचतो. ASHA Didi काय करेल? जखम साबण पाण्याने धुणे, उघडी ठेवणे किंवा सैलपट्टी, तात्काळ रुग्णालयात पाठवणे. डोके, मान, छातीवर चावा तर उशीर नको. 6. साप चावा. सर्व साप विषारी नसतात, पण धोका असतो. प्रथमोपचार. रुग्णाला झोपवा, चालू देऊ नका, चावलेला भाग स्थिर ठेवा, ताबडतोब रुग्णालयात घ्या.
7. भाजणे, बर्न्स. किरकोळ भाजणे, थंड पाणी, पॅरासिटामॉल.
गंभीर भाजणे, स्वच्छ कापडाने झाका, तात्काळ रुग्णालयात पाठवा. तेल, तूप, शेण लावू नका. एंडिंग मेसेज: मंडळी, आजार लपवू नका, वेळेत उपचार घ्या. ASHA Didi, ANM, PHC तुमच्यासाठीच आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांनाही उपयोग होईल. चॅनल सबस्क्राईब करा पुढील उपयुक्त व्हिडिओसाठी. मी आहे तुमची ASHA Didi. धन्यवाद.